हॅलो फ्रेंड्स, शौर्य आणि दक्ष या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. शौर्य,
आणि आता आम्ही स्कूलमधून चाललो. आता आम्ही ice cream शॉपला चाललो.
आम्ही जाणार होतो लवकरच, पण शौर्यासाठी थांबलो, कारण की त्याला पण घेऊन जाऊ एकदा ice cream शॉपमध्ये. चला मग. हॅलो फ्रेंड्स, हा आहे पाईपलाईनीचा रोड, रेतीबंदर पाईपलाईन रोड. आता आपण चाललो ice cream शॉपमध्ये क्रीम चिल्सला. तर तुम्हाला रोड पण दाखवते आणि शॉप पण कुठे आहे ते दाखवते. पुढे जाते डायरेक्ट बंदर रोड. पाईप नंबर दोनशे सव्वीस याच्या अपोजिट साईडला चौधरी मेडिकल स्टोर आहे, त्याच्या साईडला लगे क्रीम चिल्स आहे. पुष्टी गार्डन सांगितलं का लगे समजेलच. हा बघा क्रीम चिल्स, हा आहे cream chills ice cream shop. चला आता आपण आतमध्ये जाऊ, ice cream बघूया कसं. तुम्हाला आता ice cream shop दाखवतो कसं आहे आतमध्ये.
कोणकोणते फ्लेवर आहे त्याच्यात?
मैम अपने पास पाइनएप्पल है, कुकी क्रीम है, स्ट्रॉबेरी पान मसाला है, रोस्टेड आलमंड है, ड्राई फ्रूट डिलाइट है, गुलकंद है, चेरी ग्रासिया, बिस्कॉफ, सीताफल, मावा मलाई है, लीची भी अच्छा है, अमेरिकन ड्राई फ्रूट भी है, अंजीर डिलाइट है, कोकोनट है, स्ट्रॉबेरी चीज़ केक भी है.
टेस्टसाठी पण दाखव ना थोडं.
कौन सा फ्लेवर दिखाऊं मैं?
अ, श- या आपले स्ट्रॉबेरीवाला दाखव नंतर.
ये लीजिए.
आणि एक सीताफळ पण दाखव. आता सीझनच आहे सीताफळचा. <laughs>
ये कोकोनट भी अच्छा है, लीची भी अच्छा है.
जर आपल्याला घरी न्यायचं असेल तर फॅमिली पॅकमध्ये पाहिजे असेल तर कोणता अवेलेबल असेल?
फैमिली पैक में है ना अपने पास मैम, बहुत सारे फ्लेवर है, दिखाता हूँ मैं आपको. ये पाइनएप्पल है, कुकी क्रीम है और गुलकंद है, रॉकी रोड है चॉकलेट में, ड्राई फ्रूट डिलाइट है, अंजीर बादाम मिक्स है, फैमिली पैक में है सब.
जर आपल्याला फॅमिलीसाठी घरी घेऊन जायचं असेल तर डायरेक्ट पॅकेटमध्ये पण आहे. हा एक गुलकंद फ्लेवर आहे ना भाऊ?
गुलकंद.
गुलकंद. आणि कुठे जायचं असेल तर घेऊ पण जाऊ शकतो. मस्त आहे.
मैं यहाँ पे रुकूँ?
शौर्य, तुला काय घ्यायचंय? Garlic bread. आम्हाला गार्लिक ब्रेड आणि रॉयल फालुदा, नाही तर बादशाह फालुदा.
जी मैम जी, ठीक है ठीक है, बना के लेकर आता. ये ये लीजिए मैम गार्लिक ब्रेड आपको,
वा, thank you.
Falooda भी लेके आता हूँ.
वाव, चिचू काय आहे? हा एक गार्लिक ब्रेड. हा देते देते, घाई झाले यांना खायची.
ये लीजिए मैम आपका फालूदा,
राजा रॉयल.
रॉयल फालूदा.
हा हे रॉयल फालुदा. शौर्य, कसा लागते?
मस्त आहे एकदम, गार्बेज बॅग एकदम मस्त छान आहे. याला तर जास्तच आवडले. बाबू कसा आहे? मस्त. हा, हे आहे सिझलिंग.
मी होते. पहिले नाही ना?
गरम आहे ती.
यो ना.
भाऊ ॲड्रेस सांगा शॉपचा.
कालेर रेती बंदर रोड, पुष्टी गार्डन.
काल्हेर रेती बंदर रोड पुष्टी गार्डनला आहे आणि पाईपलाईनच्या रोडला स्ट्रेट आला चौधर मेडिकलच्या साईडलाच आहे क्रीम चिल्स. एकदा तुम्ही विजिट करा. आम्ही तर टेस्ट केला, खूप छान आहे टेस्ट आणि मस्त व्हरायटी पण एकदम बेस्ट आणि मस्त वाटला. एकदा तुम्ही पण विजिट द्या शॉपला आणि बघून घ्या कसं वाटते ते. आत्ताच आम्ही ice cream शॉपमधल्या घरी आलो आणि मच्छी फ्राय करायला घेतले, बोंबील दोन्ही साईडला घेतले म्हणजे पटकन होईल, जास्त उशीर नाही लागणार. या साईडला पण टाकतो, या साईडला पण करून घेऊ.
यांना आता जेवायला देत आहे,
आई चप्पल.
जेवायला बसते, जेवायला
चला बसा जेवायला चल बाबू, जेवायला बस चल.
मी ठेवतो पंखा लावून.
दिले. बोंबील फ्राय केले ते आणि कोलंबी. याचं बघायचं चालले, चप्पल घालायची काढायची. हॅलो फ्रेंड्स,
ओ पंखा लावला. काय?
हे जेव जेवायला दिले ना तुला.
मी पंखा लावलो होतो वरती. पंखा.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. बाय.